तनु सद्गति उत्तर लोक प्राप्त अस्थि संचय षष्ठम दिन अंतर्गतः अस्थि संचय कर्म पूजन मिलता है।
राज्याच्या राजकारणातील दमदार नेतृत्व, जनतेच्या प्रश्नासाठी सदैव लढणारे दिवंगत नेते अजितदादा पवार यांचा अस्थिकलश अमरावती शहरात दाखल होताच शेकडो पदाधिकाऱ्यांनी घेतले दर्शन.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा.
सर्व प्रतिनिधी यांनी दर्शन घेण्यासाठी यावं.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ठरवल्याप्रमाणे अजितदादाचे अस्थिकलश पूर्ण राज्यामध्ये पाठवण्यात आले आहे. आज अमरावतीला 6 जिल्ह्याचे अस्थिकलश आलेले होते. त्यात वर्धा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला ह्या सर्व 6 जिल्ह्याचे जे अस्थिकलश आहेत त्याचं नियोजन आणि त्यांना ते सुपूर्द करण्यात आलेले आहे. अमरावतीमध्ये अमरावती जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सर्व जनता आणि सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासाठी आज अस्थिकलशाचं दर्शन रात्रीपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी अमरावतीचा अस्थिकलशाचं जे आपलं विसर्जन आहे ते गुरुकुंज मोझरी इथे गुरुकुंज मंडळाच्या प्रथेनुसार सकाळी 5:30 वाजता त्यांच्या पूर्ण परंपरेनुसार तिथं अस्थि विसर्जन करण्यात येणार आहे.